नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कबनूर येथे दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी गरीब नवाज बैतुल कमिटी यांच्या वतीने समाजातील गरजू कुटुंबियांना धान्य वाटप उत्साहात. कबनूर येथे गरीब नवाज बैतुल कमिटी यांच्या वतीने अजमेर येथे सुरू असलेल्या हुसैनी मिर्झाई चिस्ती वल कादरी कलंदरी सज्जादा नशीन खानकाहे हुसेनिया उरुसाचे औचित्य साधत तळागाळातील गरजू कुटुंबियांना मदतीचा हात देत जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने प्रेरित होऊन संस्थापक हजरत शाह सलीमुद्दीन तवक्कली यांच्या प्रेरणेतून स्थापित केलेल्या गरीब नवाज बैतुलमाल कमिटीच्या वतीने हा सामाजिक उपक्रम घेण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जयकुमार काडाप्पा, कमिटी अध्यक्ष अमन न्याजी, उपाध्यक्ष कासिम अली हलसंगी, सेक्रेटरी यासीन सुतार, खजिनदार अझरुद्दीन नदाफ, संचालक फिरोज बागशाही, दिलावर कनवाडी, हुसेन नदाफ, त्याचबरोबर अमीन काझी, आप्पासाहेब जमादार, गुलाम दस्तगीर बांदार, नूर महम्मद अजमेरी, दस्तगीर बांदार, यासीन नदाफ यांचेसह आदी मान्यवर पदाधिकारी, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया संस्थापकांनी व्यक्त केलेली ही भावना.
नमस्कार, मी शाह सलीमुद्दीन तवक्कली हुसैनी मिर्झाई आणि खानका म्हणजे थोडक्यात आध्यात्मिक केंद्र, प्रशिक्षण केंद्र असतं. तिथं ठराविक जातीवाद किंवा असे काही विचार आम्ही तिथं मांडत नसतो. आध्यात्मिक प्रशिक्षण देणे, गुरु शिष्य मार्ग जो असतो तो आपला मार्ग आहे आणि त्या खानकाचा मी संचालक आहे आणि बरेचसे अनुयायी आमच्याशी जुडलेले आहेत. माझे गुरु हजरत शाह हुसैन तवक्कली मिर्झाई कलंदरी रहमतुल्लाह अलैह त्यांच्या बैठकीचं हे ठिकाण आहे आणि सुफिझमच्या प्रशिक्षणातून आम्ही एक प्रेरणा घेऊन एक उपक्रम चालू केला एक वर्षापूर्वी आणि त्या उपक्रमातून ही संस्था गरीब नवाज बैतुल माल कमिटी या नावानं आम्ही एक संस्था चालू केली. आणि ही संस्था चालू करण्यामागचा उद्देश जो होता की गोरगरिबांची यातून या संस्थेच्या माध्यमातून मदत करणे, रंजले गांजलेले, दुःखी, पीडित, विधवा असतात, अबला असतात, अनाथ असतात, अशा लोकांची या संस्थेच्या माध्यमातून मदत करणे असा आमचा उद्देश. आणि त्याच उद्देशातून आम्ही हा उपक्रम चालू केला. या संस्थेला आमच्याशी सुरुवातीलाच जवळजवळ 70 ते 80 लोक जोडली गेली आणि त्या लोकांनी हे 70 ते 80 लोक सगळी तळागाळातल्या कॅटेगरीची होती आणि त्या लोकांनी आपल्या श्रमातून साठवलेले पैसे या संस्थेच्या ह्याच्यामध्ये जमा केले आणि ती बऱ्यापैकी एक रक्कम जमा झाली. आणि मग आता या आठवड्यामध्ये हजरत ख्वाजा गरीब नवाज अजमेर शरीफ रहमतुल्लाह अलैह यांचा उरूस चालू आहे आणि त्या उरुसाच्या माध्यमातून एखादा उपक्रम आपण चालू करूया असं आम्हाला वाटलं आणि त्या माध्यमातून सगळ्यांची मीटिंग घेऊन, सगळ्यांचा विचार विमर्श घेऊन आम्ही असं ठरवलं की किमान एक 10 कुटुंबांची आपण आर्थिक मदत किंवा धान्याच्या माध्यमातून मदत करूया. तर सर्वांनी त्याला सहमती दर्शविली. त्यातून आम्ही मीटिंगमध्ये ठरवल्याप्रमाणे 10 कुटुंबांची यादी तयार केली आणि त्यांना एक महिना पुरेल, पूर्ण एक महिना पुरेल इतकं किराणा दुकानाचं धान्य संपूर्ण आम्ही द्यायचं ठरवलं या संस्थेच्या माध्यमातून आहेत. आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते आम्ही आता ते त्या सगळे कुटुंब प्रमुखांना बोलवून त्यांना वितरित करणार आहोत. आणि असा हा आमचा उपक्रम आहे आणि इथून पुढं भविष्यामध्ये असे बरेच सामाजिक उपक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे आणि ते आम्ही करत राहणार इथून पुढंसुद्धा. आणि सुरुवातीलाच इतकं सहकार्य आणि इतकं मोठं यश आम्हाला मिळालं आहे, तर भविष्यात नक्कीच आम्हाला चांगलं याच्यापेक्षा मोठं यश मिळेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.